असंच म्हणते ना तुझी, तू काहीच करू नको. ती जर तुला आता म्हण, कारण म्हातारीची खोड फक्त कोणाला माहिती होती? कोणाला माहित असती? म्हाताऱ्यालाच माहित असते ना. महाराज ते म्हातारं म्हटलं, सुन पोरी तू काहीच करू नका आता. जर तू ही सासू म्हटली तुला आम्ही नव्हतो बाई अशा, फक्त तिला असं म्हणायचं, एकच म्हणायचं, सासूबाई आत्याबाई आम्ही पळून तर जात नाही ना. काय म्हणायचं? फक्त असं म्हणायचं. महाराज इकडे लावा लावा केलेलं सासऱ्यानं पोरी दुसऱ्या दिवशी महाराज सगळं काम केलं, उठल्यापासून झोपेपर्यंत भांडे घासले, जेवण वाढून दिलं, परत भांडे घासले, स्वयंपाक केला आणि पोरगी झोपण्याकरता चालली, एकूण टचका ठेवून दिला सासूना, आम्ही नव्हतो बाई अशा. आणि पोरीला काय माहिती महाराज इतकं पेटन म्हणून पुढं, हा ती पोरगी म्हणून गेली ना सासूबाई आम्ही पळून तर जात नाही ना. महाराज असा पारा चढला, काय सांगावं तुम्हाला सासूबाईचा. हा महाराज अहो तळपायची आग मस्तकापर्यंत गेली, अख्ख्या अंगाला घाम सुटला. आणि सासू तिला माहिती होतं म्हातारीला, हा हे नेमकं खोडी कोणी केली असं, कारण तिला माहिती होतं हे म्हाताऱ्याशिवाय कोणालाच माहित नव्हतं. हिला कसं काय माहित झालं? मग तिनं पहिलं म्हातारा गाठलं महाराज, आतमध्ये गेली, असं म्हातारा धरलं महाराज, म्हाताऱ्याचा गळा दाबला, असं कोपऱ्यात दाबिलं महाराज. म्हणे करे म्हाताऱ्या तुला भाकरी खायच्या का सोयना म्हणे, हा तुला भाकरी खायच्या का म्हणे सोयना म्हणे, काय झालं म्हणे. सुनबाई काय म्हणाली पहा ना म्हणे, काय म्हणू लागली, तिला माहित झालं ना म्हणे, काय म्हणे ती म्हणे आम्ही पळून तर जात नाही ना. ती म्हणे मग सासरा म्हणला का ग इतकं काम करते पोरगी मग.